नमस्कार मंडळी, मी स्वप्नील आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या चॅनल Marathi Yatriमध्ये. आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे nashik येथील आपल्या सिरीजचा पाचवा एपिसोड. nashikमध्ये जसं की भडंग फेमस आहे, nashikची मिसळ फेमस आहे, तसे आता nashikचे अजून एक गोष्ट फेमस झाली आहे ती म्हणजे पाणीपुरी. आता माझ्यावरती जो बॅनर तुम्ही बघाल तर तुम्हाला कळून येईल की मी आत्ता नेमकं कुठं आहे. चला तर मग सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. ओके,
हा, बसायची जागा लांब आहे, आम्ही फक्त गोळ्या लिहून देऊ.
बर बर
सकाळ दुपार संध्याकाळ कुठेही बसा, फुल रेंज. ओके, नाव काय आपलं सर?
<laughs> नक्की स्वप्नील.
हा, आता मग रात्री स्वप्न पडतील त्यांना. हा, म्हणजे स्वप्नील. हा, असं स्वप्नामध्ये नील होऊन जातील ते. दोन मसाले, एक आपलं गावरान तडका आहे
ओके,
आणि आपले खानदेशी पॅटर्न आहे.
खानदेशी तडका, ठीक आहे, बस कमीच घ्या.
ते दाखव तुम्हाला, कॉकटेल बी करतात ते हॉटेल आहे ना, आम्ही काळजी घेतो तशी.
अच्छा, बर बर,
त्याचं म्हटलं पाहिजे मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल असं.
येईल, फक्त पुन्हा सारखं सारखं जाईल नको व्हायला.
हो हो हो, तेच ना. मग ते मसाले ना दाखवतो तुम्हाला.
हा,
लोक काय करतात, पाणी जास्त पितात, पाणी, कोल्ड्रिंक आणि ते मेडिकलचं औषध, हा त्याच्यामध्ये जास्त उपयोग.
अच्छा, हा.
मग ते जागेवर वायफाय चालू होतं मग आपलं बिगर पासवर्डचा.
मंडळी जर वाचलो तर पुढचा व्हिडिओ बनवेल, नाही तर हाच शेवटचा समजायचा. जर हलवा.
हे लाले हे लाले असं ते.
अच्छा,
गाडी कोण चालवणार आहे?
मीच.
अरे बापरे, मग ते तुम्हाला कानी बदलावं लागेल. मग डावी बाजू, हा उजवी बाजू बघा.
अरे बापरे, अरे
हा, हे जोरदार आहे सर.
हा,
याला कसं मग तुम्हाला एक रात्र थांबावं लागेल.
नाही,
हा, हे कसं रात्रीच खेळ चालू होतो. हो, पहिले छोटं बघा कसे वाटतं कसे नाही, आणि जेवढं जपेल तेवढंच घ्या सर.
ठीक आहे, हो.
त्याच्या शेवटी पाणी तुम्हालाच भरायचं आहे. <laughs> चला स्वप्नील सर, बारीक आवाज. हा, बारीक आवाज.
हे बॅलन्सला. हे झालं तुमचं स्टफिंग भरलं आता.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
बरं, आता कशी रेंज वाढवायची?
अच्छा.
हा, ती कॉकटेल करू मग कमीमध्ये.
हो, कमी मध्ये करा. हो, चालेल.
अशी पुरी पकडायची, डोळे ॲक्शन आणायचे.
हा. हम्म.
हा हा.
हम्म.
ए प्रांजल, हे स्वप्नील सरांचं गेलं बेटा आपल्या इथे.
आपलं युट्यूब चॅनल आहे Marathi Yatri.
हा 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 Marathi Yatri.
हो.
हा, लाईक करायचं, शेअर करायचं. हा बरं का, आलं का लक्षात? मग यात्रा करत जातील ते. <laughs> असं स्वप्नील मागे असं असे ते अशी डोळे ऍक्शन मोडला.
हो. हम्म. हम्म.
हो आयला.
हा.
हा नंतर आणि वाटलं तर मी ते गोळ्या लिहून देईल स्वप्नील सरांना.
हो.
हा, कुठेही बसा, फुल रेंज राहते आपली. हा,
<laughs>
खाली गोड पाणी जास्त आहे.
हो.
चला कॅमेरामॅन फोकस करो. चला स्वप्नील सर पुरी पकडा, असं गोली का झूम करा.
हम्म.
आयला आयला दाबा जेसीबी. ओके स्वप्नील सर, आता त्यांना रात्री स्वप्न पडतील. हा
हम्म.
कसं वाटलं? तो एक मसाला एक बारीक आवाज, तो मसाला पंधरा लोचा आहे ना, ए, हा, असं बोलतोय
हम्म. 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 नको.
रेग्युलर.
हम्म.
पाणी देऊ, मसाला पाणी देऊ स्वप्नील सर?
हम्म.
असं माझं बघा, याला म्हणतात थर्टी एम एल.
अच्छा.
हा थांबा थांबा, हा येईल असं अँटीबायोटिक.
अच्छा.
आता येईल असं विटॅमिन सी येईल त्याला.
अच्छा.
हा, आणि हे दो गुण जिंदगी गेल असं.
<laughs> जिंदगी के बाद भी.
हा, असं जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी. हा मारा गोली घ्या. हा घ्या, चाकणं घ्या, काळजी घ्या. <laughs> लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हो. <laughs>
ओके. <laughs>